नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय गणित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ रिकाम्या जागी योग्य शब्द किंवा संख्या लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात किंवा अनंत उत्तर लिहिलं तरी बरोबर आहे. आंतरकोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन परस्परांचे पूरक कोन असतात. प्रत्येक धन संख्येला दोन वर्गमुळे असतात, धन आणि ऋण. मध्यगा संपात बिंदूमुळे प्रत्येक मध्यगेचे दोनास एक या गुणोत्तरात विभाजन होते. ब प्रश्न, घातांक वापरून पुढील संख्या लिहा. एक गुणासाठी हा प्रश्न आहे. शंभरचे आठवे मूळ उत्तर लिहून दाखवलेलं आहे. क खालील आकृतीचे निरीक्षण करून संगत कोनांच्या चार जोड्या लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. कोन ए आणि कोन ई, कोन डी आणि कोन एच, कोन बी आणि कोन एफ, कोन सी आणि कोन जी अशा चार जोड्या आहेत. एल आकारासारख्या असतात ह्या जोड्या. प्रश्न क्रमांक दोन अ खालील उदाहरणे सोडवा. चार गुण. एक वजा सहाचा घन करा. सहाचा तीन वेळा गुणाकार करायचा आहे. उत्तर वजा दोनशे सोळा. दुसरा प्रश्न, तीनशे त्रेचाळीसचे घनमूळ काढा. तीनशे त्रेचाळीसचे घनमूळ सात गुणिले सात, सात कॉमन काढले, उत्तर सात आले. विद्यार्थ्यांनी एक ते दहा घन आणि घनमूळ पाठ करायचे आहेत. ब प्रश्न, खालील खंडित रूप अखंड आवर्ती दशांश रूपात लिहा. एक दशांश दशांश सातशे बावन्न आहे, त्याच्यावरती रेघ ओढायची आहे, म्हणजे तोच ग्रुप कंटिन्यू येणार आहे असा त्याचा अर्थ होतो. पाच पॉईंट तीनशे सत्तेचाळीस तिथंसुद्धा रेष ओढायची आहे. एक अंक जर डबल येत असेल कंटिन्यू पुढे तर डॉट द्यायचा आहे. क प्रश्न, संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. तीनशे दोन, पाचशे दोन आणि वजा तीनशे दोन या संख्या दाखवायच्या आहेत. इथे तीनशे दोन आणि पाचशे दोन दाखवलेली आहे. इथे जिथं शून्य आहे त्याच्या डाव्या बाजूला वजा तीनशे दोन दाखवायची आहे. इथे रेषा ओढून दाखवलेली आहे, तिथे वजा तीनशे दोन दाखवा. यानंतर प्रश्न क्रमांक तीन अ, घातांकाच्या नियमांचा वापर करून रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. दोन गुण. तीनचा चौथा कंसाचा पाचवा बरोबर चौकटीत योग्य संख्या लिहायची आहे. चार गुणिले पाच वीस. नियम इथं लिहून दाखवलेला आहे, कोणत्या नियमानुसार लिहिलेला आहे.
पाचचा शून्यवा घात बरोबर एक, नियम एचा शून्य बरोबर एक. ब प्रश्न, रिकाम्या जागा भरा. त्रिकोण ए बी सीचा जी हा मध्यगा संपात बिंदू आहे, तर खालील रिकाम्या जागी योग्य उत्तरं लिहायची आहेत. आर जी दोन पॉईंट पाच तर जी सी पाच ए सेंटीमीटर येणार आहे. जर बी जी बरोबर सहा सेंटीमीटर असेल तर बी क्यू नऊ सेंटीमीटर येणार आहे, कारण का वरती एक रिकामी जागासुद्धा होते. त्यांचं विभाजन किती दोनास एक आहे. क प्रश्न, रूटमध्ये दोन ही संख्या संख्या रेषेवर दाखवा. इथे दाखवून दिलेली आहे. याप्रमाणे आकृतीची रचना पूर्ण करायची आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद.